Jalna जिल्ह्यात पुढील काही तास रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. मोठी बातमी आपण पाहतोय, Jalna जिल्ह्यात पुढील काही तास रेड अलर्ट जारी करण्यात आलाय, तर नागरिकांनी विनाकारण घराबाहेर पडू नये, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. राज्यभरातील ठिकठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे Jalna जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलाय. पुढील चार ते पाच तास हवामान खात्याकडून Jalna जिल्ह्यात विजेच्या कडकडाटेसह मुसळधार पावसाची शक्यता वर्तविण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांनी विनाकारण घराबाहेर पडू नये असे आवाहन जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी नागरिकांना केले आहे. Jalna जिल्ह्याला पुढील काही तास रेड अलर्ट जारी करण्यात आलाय, त्यामुळे नागरिकांनी विनाकारण घराबाहेर पडू नये असे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
सर्वांना नमस्कार. मी आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी Jalna. आपल्याला आता रेड अलर्ट जिल्ह्यासाठी, Jalna जिल्ह्यासाठी भेटलेला आहे. म्हणजे आज शनिवारी जवळपास एक दीड वाजता आपल्याला अलर्ट भेटलेला आहे. तर आता आपल्याला पुढचे चार तास पाच तास खा-, काळजी करायची आहे. कुठेही बाहेर अनावश्यक कामासाठी जाऊ नका, कारण थंडरस्टॉर्म आणि लाईटनिंग होण्याची शक्यता आहे. तर याच्यामध्ये जीवनहानी होण्याची शक्यता असते. तर स्वतःची काळजी करा. अ, काम, अ, नसेल तर घरी राहा आणि आपल्या घरी जर पाणी भरलेलं असेल तर आपले का-, जवळची जे काही जिल्हा परिषद शाळा आहे किंवा हॉल जे कॉर्पोरेशनने आयडेंटिफाय केलेले आहे, अशी सेफ ठिकाणी तुम्ही शिफ्ट व्हा. प्रशासन आपल्या सोबत आहे. जेवणची, अ, जेवण देण्याची आमची संध्याकाळच्या जेवणची सुद्धा तयारी आहे. हे बोलून मी सगळ्यांना सतर्क करू इच्छिते आणि आपले सगळे लोकप्रतिनिधी माननीय आमदार खासदार साहेबांना सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. त्यांच्या पण सहकार्य तुम्ही, अ, घ्या. धन्यवाद.